जय आदिवासी जय जवाहर जय भीम पाचोरा येथे येत्या एक ऑक्टोबर रोजी एक आदिवासी संघटनेच्या वतीने आदिवासी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे प्रांत कार्यालयावर त्या आदि आदिवासी जन आक्रोश मोर्चामध्ये सर्वप्रथम या पाचोरा तालुक्यातील खडकदोडा येथील मयत योगेश शिवाजी बिल यांची जी निर्गुण हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्या करण्यामागे जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना लपवण्यासाठी या स्थानिक पोलीस प्रशासन आणि राजकीय त्यांच्या वरद असता असल्यामुळं त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत त्यासाठी आमची मागणी आहे की ज्या लोकांनी त्याची हत्या केलेली आहे त्यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत अॅट्रोसिटी अॅक्ट नुसार गुन्हे दाखल करून त्यांना ताबडतोब वाटप करण्यात येत त्यानंतर ते ते आज महाराष्ट्र राज्यभर आपण पाहतोय शिंदे सरकारने दोन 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 जातीमध्ये तेर निर्माण होण्याचं काम हे शिंदे सरकार करताना दिसते आहे इथे पाहिलं की आपण आदिवासींमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याची वाच्यता आणि त्यांनी समिती नेमलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून धनगर आणि धनगर हे एकच जात असून असा जी आर काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी शिंदे सरकारने केलेला आहे त्या शिंदे सरकारचा मी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने जाय निषेधही करतो आणि येत्या एक ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये जन आक्रोश मोर्चामध्ये ती मागणी आमची घेतलेली आहे जेणेकरून या आदिवासी आरक्षणामध्ये अनुसूचित जमातीमध्ये कुठल्याही इतर गैरआदिवासींना समाविष्ट करण्यात येऊ नये ही भूमिका जी राज्य सरकारने घेतली आहे त्यांच्या त्या ते भूमिकेला आदिवासी एक आदिवासी संघटनेचा निदर्शने केलेल्या आहेत गेल्या आठवड्यात परत या एक ऑक्टोबरला सुद्धा स्थानिक तालुक्याचे पाचोरा बड़गा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ज्यांना आदिवासी समाजाने मोठ्या संख्येने दोन टर्म मध्ये एक गठ्ठा मतदान करून मिळवून दिलेला आहे त्या स्थानिक आमदारांचा सुद्धा मी या ठिकाणी निषेध करतो त्यांनी सुद्धा धनगर आरक्षणाला पाठिंबा देण्याचं पत्र त्यांनी त्यांच्या लेटरपॅडवर दिलेलं आहे की या धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे येणाऱ्या निवडणुकांमध्ये पाचोरा बडगाव विधानसभा मतदारसंघातला आद आदिवासी समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही कारण त्यांनी या ठिकाणी आमचा आदिवासी समाजाचा घात केलेला आहे आणि घात करून इतर गैरआदिवासींना आदिवासी समाजामध्ये समावेश करण्याची त्यांनी जी भाषा आहे त्यांचं जे पत्र आहे त्यांचा धिक्कार इथला आदिवासी समाज करणार आहे आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये दोन हजार चोवीसच्या आता येणाऱ्या चालू विधानसभेच्या निवडणुकांमध्ये गाव तिथला आदिवासी भिल्ल समाज यांना त्यांच्या भिलाटीमध्ये सुद्धा घुसू देणार नाही अशी भूमिका इथला आदिवासी समाज घेणार आहे आणि या ठिकाणी येत्या एक ऑक्टोबरच्या आंदोलनामध्ये संपूर्ण आदिवासी भिल्ल समाजाने मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी होऊन या आंदोलनाची ती ताकद वाढवायची आहे आणि यांना यांना इथल्या प्रशासन व्यवस्थेला इथल्या राजकीय व्यवस्थेला आणि सरकारला धडा शिकवण्यासाठी एक तारखेला मोठ्या संख्येने आंदोलन आंदोलनामध्ये सहभागी व्हायचा आहे जेणेकरून पाचोरा आणि ठिकाण पाचोरा आणि भरगाव इथून सर्व मोठ्या प्रमाणात आदिवासी समाजाने सहभागी होऊन ठिकाण पाचोरा एम एम कॉलेज चौकातून भडगाव रोड इथून प्रांत कार्यालयावर सकाळी अकरा वाजता मोर्चाची सुरुवात होणार आहे आणि प्रांत कार्यालयावर जाणार आहे तरी माझ्या सर्व आदिवासी बांधवांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपण त्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार एवढीच विनंती करतो जय भीम जय जै आदिवासी जय जवाहर